गेल्या दोन दिवसांपासून ओझर परिसरामध्ये मुसळधार पाऊस सुरू होता. या पावसामुळे बाणगंगा नदीला चार पाच वर्षानंतर जूनमध्ये पहिल्यांदाच पूर आला. गुरुवारी दुपारी पुराने रौद्ररूप धारण केले होते. मारुती वेशीजवळ पुलाच्या समांतर पाण्याचा ओघ सुरू होता. बाणगंगा नदीत दुथडी भरून वाहू लागल्याने बाणगंगाबरोबरच ओझर परिसरातील नाल्यांमध्ये देखील मोठ्या प्रमाणात पाणी वाढले होते. याच वाढलेल्या पाण्यात ओझरमध्ये सोळा क्रमांक चारी येथे गागऱ्या नाल्या शेजारी उभे असलेले विठ्ठल नामदेव शिंगाडे, वय शेहेचाळीस, राहणार भगतसिंग नगर, हे तोल जाऊन पडले व वाहून गेल्याने ते बेपत्ता झाले. आज दिनांक वीस जून रोजी त्यांचा मृतदेह जवळच असलेल्या बाबळीच्या झाडांमध्ये आढळला. ते बेपत्ता झाल्यापासून त्यांचे शोधकार्य सुरू होते. या शोधकार्यामध्ये ओझर नगर परिषद अग्निशमन दल, ओझर पोलीस, तलाठी कार्यालय तसेच स्थानिक नागरिक यांनी मोलाचे सहकार्य केले. मृतदेह ताब्यात घेतल्यानंतर शवविच्छेदनासाठी उत्तरीय तपासणीसाठी पिंपळगाव बसवंत येथे पाठवण्यात आले आहे. पूर परिस्थितीमध्ये नागरिकांनी सतर्क राहावे तसेच पाण्याजवळ जाऊ नये असे आवाहन देखील ओझर नगर परिषद, ओझर पोलीस स्टेशन तसेच तलाठी कार्यालयाच्या वतीने, तहसील कार्यालयाच्या वतीने करण्यात आले आहे.